माणूस हा त्याच्या जातीने मोठा नाही आहे, गुणाने मोठा आहे.
मनोज जरांगे पाटील सारखे नेते संघर्षाच्या पवित्र्यात आहेत. अहो, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या काळामध्ये ह्या मराठा राजकारणावरून अशी परिस्थिती झाली आहे, काही ठिकाणी म्हणजे दुकानदाराकडून वस्तू घेताना तो मराठा असेल तर मराठ्याकडून आणि कुणबी असेल तर कुणब्याकडून.
माणूस हा त्याच्या जातीने मोठा नाही आहे, गुणाने मोठा आहे. फुले, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. बघा, महाराष्ट्राला एक सामाजिक पार्श्वभूमी आहे की विदर्भातला कापूस, जालन्यातला कापूस बांगलादेशमध्ये डायरेक्ट हल्दियाकडनं जाईल, म्हणजे 1.5 लाखाचा कंटेनर 1 लाखात जाईल आणि माझ्या शेतकऱ्याला जास्त भाव मिळेल. रोजगार निर्माण करायचा तर इंडस्ट्री, उद्योग, व्यापार वाढला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि विकास करायचा आहे तर water, power, transport, communication, infrastructure develop केलं पाहिजे. सगळ्या गावाचा विकास होईल. खायला मोहताज आहे, त्याच्या मुलाला रोजगार नाही, हे जातीवर नाही आहे. आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे.
तर मंडळी, हे काही मुद्दे होते माननीय नितीनजी गडकरी यांच्या या मुलाखतीमधले. ही मुलाखत न्यूज 18 लोकमत यांनी घेतली होती, त्यातले हे मुद्दे आहेत. न्यूज 18 लोकमतच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे, पुढचाही दाखवत आहोत.
अहो, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या काळामध्ये ह्या मराठा राजकारणावरून अशी परिस्थिती झाली आहे, काही ठिकाणी म्हणजे दुकानदाराकडून वस्तू घेताना तो मराठा असेल तर मराठ्याकडून आणि कुणबी असेल तर कुणब्याकडून, अशा प्रकारचे मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी उदाहरणं समोर आली. हे जे जाती जातींमध्ये आणि समाजामध्ये भिंती निर्माण झाल्या, हे संपूर्ण मराठा आरक्षणासाठी आत्ताही संघर्ष सुरू आहे. मनोज जरांगे पाटील सारखे नेते संघर्षाच्या पवित्र्यात आहेत, निवडणूक आयोगाला आव्हान देत आहेत, निवडणुका घेऊ नका सांगतायत. हा सगळा प्रकार बघून त्यावर तुम्ही काय सांगाल?
बघा, महाराष्ट्राला एक सामाजिक पार्श्वभूमी आहे. फुले, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. सगळ्या विचारामध्ये एकवाक्यता नसते, पण ओव्हरऑल समाजाबद्दलचं जे चिंतन आहे ते सगळं दूर एकच आहे. शाहू महाराजांनी, आंबेडकरांनी, फुलेंनी, शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराज, सगळ्यांच्या वागणूक व्यवहारात शेवटी भाव तर तोच होता. हा अतिशय दुर्दैवी इतिहास आहे. माणूस हा त्याच्या जातीने मोठा नाही आहे, गुणाने मोठा आहे. जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी याच्यापेक्षा त्याच्या गुणाने मोठा आहे. आणि म्हणून गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म, भाषा नसते. ज्या भावात मराठ्याला पेट्रोल किंवा गॅसचं सिलेंडर विकत मिळेल त्याच भावात ते दुसऱ्या माणसाला, ब्राह्मणाला मिळेल. त्यामुळे शेवटी महागाई कमी होणं हे सगळ्यांच्या फायद्याचं आहे. रोजगार मिळणं ह्या सगळ्या परिवाराच्या फायद्याचं आहे. गरिबी दूर करायची असेल तर रोजगार निर्माण झाले पाहिजे. रोजगार निर्माण करायला तर इंडस्ट्री, उद्योग, व्यापार वाढला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि विकास करायचा आहे तर water, power, transport, communication, infrastructure develop केलं पाहिजे. सगळ्या गावाचा विकास होईल.
शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालावर प्रक्रिया झाली पाहिजे, व्हॅल्यू एडिशन झाली पाहिजे, ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट वाढलं पाहिजे. की विदर्भातला कापूस, जालन्यातला कापूस बांगलादेशमध्ये डायरेक्ट हल्दियाकडनं जाईल, म्हणजे 1.5 लाखाचा कंटेनर 1 लाखात जाईल आणि माझ्या शेतकऱ्याला जास्त भाव मिळेल. समजे आपल्या विकासाचा, आपल्या भविष्याचा संबंध प्रश्नांशी आहे, समस्यांशी आहे, तो जातीशी नाही आहे. आणि आरक्षण जर 100 सगळ्यांनाच द्यायचं तर 100% आरक्षणाचा अर्थ कोणालाच आरक्षण नाही. म्हणून backwardness becoming a political interest, who is more backward त्याची कॉम्पिटिशन आहे. शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न केलं पाहिजे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांना आपण सुखी केलं पाहिजे. जल, जमीन, जंगल, जानवर याच्या आधारित उद्योग उभे केले. आता मदर डेअरी आपल्याकडे 450 कोटीची सुरू होते आहे आणि दुधावर आपण पनीर असेल, श्रीखंड असेल, रसगुल्ले असेल, तर 450 कोटीचा प्रोजेक्ट टाकला आहे. 2-3 हजार कोटीचा माल तर हा सगळा पैशाचा प्रॉफिट शेतकऱ्यांमध्ये जाईल. संत्र्यापासून पावडर तयार करणं आणि ती खव्यात टाकून संत्रा बर्फी तयार करण्याच्या मागे मी आहे. ते झालं तर लाखो शेतकऱ्यांना चांगला, छोट्या शेतकऱ्यांना छोट्या संत्र्याला चांगला भाव मिळेल. शेवटी टेक्नॉलॉजीचा उपयोग करून गाव गरीब मजदूर शेतकरी जो गरीब आहे तो सर्व जातीचा आहे, सर्व धर्माचा आहे, खायला मोहताज आहे, त्याच्या मुलाला रोजगार नाही, हे जातीवर नाही आहे. आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे. सगळ्या नेत्यांनी याचा अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाकी आपली राजकीय विचारधारा आहे, आपण वाद करू, निवडणुका लढवू, जनता ज्याला साथ देईल तो निवडून येईल, जे प्रमुख होत नाही त्यांचं सरकार येईल. पण या मर्यादा सांभाळून जर राजकारण केलं तर मला वाटतं कुठेतरी थांबायची गरज आहे.
तर मंडळी, हे आहेत नितीन गडकरी. महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला प्रत्येक व्यक्तीमागे किंवा एका व्यक्तीनंतर प्रत्येक दुसरा व्यक्ती हा नितीन गडकरी यांचा चाहता आहे. त्याचं कारणच असं आहे की नितीन गडकरींचा विचार, त्यांचं काम आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही विलक्षण आहे, अप्रतिम आहे. वैयक्तिक मी देखील त्यांचा चाहता आहे, कारण ज्या पद्धतीनं ते विचार करतात, त्या पद्धतीनं ते काम करतात, ज्या पद्धतीनं त्यांची गती आहे किंवा ज्या पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे, ते भुरळ घालणारं व्यक्तिमत्व आहे अक्षरशः. आणि ज्या पद्धतीनं नितीन गडकरी यांनी हा विषय किंवा हा प्रश्न सोडवला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मंडळी, आपण टीजरमध्ये पाहिलं आहे की न्यूज 18 लोकमतचे जे अँकर आहेत त्यांनी प्रश्न विचारला होता की आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की जर एखादा दुकानदार हा OBC असेल किंवा मराठा असेल तर त्यांच्याकडून ना सामान घ्यायचं की नाही घ्यायचं की यावरती देखील आता विचार व्हायला लागलेला आहे. ही परिस्थिती याआधी नव्हती, परंतु आता ती निर्माण झाली आहे. मनोज जरांगे पाटील हे आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि ते निवडणूक आयोगाला सांगतात की निवडणुका आरक्षण दिल्याशिवाय घेऊ नका, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि त्या प्रश्नावर उत्तर देत असताना गडकरीजींनी म्हणालेले आहेत की हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. जातीपेक्षा व्यक्तीचे गुण महत्त्वाचे आहेत. जातीपेक्षा व्यक्ती हा त्याच्या गुणाने मोठा होतो हे आवर्जून नितीन गडकरीजी सांगतात. त्याचबरोबर ते हेही सांगतात की शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतामध्ये पिकलेलं धान्य, शेतामध्ये पिकलेलं सोनं हे ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे, शेतीमध्ये प्रक्रिया उद्योग झाले पाहिजे. मंडळी, त्यांनी डेअरीचा एक उदाहरण दिलं. आपल्याकडे समथिंग 1000 कोटी, 2 का 3 हजारचा उल्लेख केला त्यांनी, माफ करा ते आकडा लक्षात नाही आहे. तो डेअरीचा प्रोजेक्ट आपल्याकडे येतोय, त्या प्रोजेक्टसाठी आपण काम करतोय. तो प्रोजेक्ट आल्यानंतर मग मुरघास किंवा जो हिरवा चारा आहे त्याची उपलब्धता आपल्याला वाढवायची आहे. ती उपलब्धता वाढवली की निश्चितच जनावरांना, जे दुभते जनावरं आहेत त्या दुभत्या जनावरांना तो घास मिळणार आहे आणि त्यातनं त्यांची दूध वाढ ही निश्चित होणार आहे. दुधाची वाढ झाली की दुधाचा महापूर येईल असं ते म्हणाल्यात आणि दुधाची वाढ झाली तर निश्चितच दुधावर प्रक्रिया करत तो प्रक्रिया उद्योग उभा राहणार आहे. त्या प्रक्रिया उद्योगातून मग दूध, दही, खवा, तूप, लोणी या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या खाद्यपदार्थामध्ये आपल्याला दैनंदिन गरजेमध्ये लागतात त्या गोष्टींची पूर्तता होणार आहे, त्या गोष्टी वाढणार आहेत. आणि जर का उत्पादन वाढत असेल तर आपल्याला जागतिक बाजारपेठ देखील उपलब्ध आहे. तर या सगळ्या गोष्टींचा संदर्भ शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर का त्यांना मुबलक पाणी मिळालं, त्यांच्या जनावरांना पाहिजे तसा हिरवा चारा मिळाला, दुभत्या जनावरांना हिरवा चारा मिळाला तर निश्चितच ती दुभती जनावरं दूध देण्याची त्यांची शक्ती वाढणार आहे, जास्तीचं दूध मिळणार आहे आणि त्या जास्तीच्या दुधातून ते उद्योग उभा करू शकतात आणि त्या उद्योगातनं पैसा येणार आहे. आपली पूर्तता झाल्यानंतर जो माल आपल्याकडे शिल्लक असणार आहे तो माल आपण जागतिक बाजारपेठेमध्ये नेऊन आपल्याला एक नवीन बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा एक महत्त्वाचा दुवा त्यांनी इथे सांगितला आहे की हे करत असताना तुमची कार्यपद्धत, तुमचं कौशल्य, तुमच्याकडे असणारं त्याच्याबद्दलचं नॉलेज, ज्ञान हे मोठं असलं पाहिजे, ना की जात. ज्ञान, गुण, कौशल्य ही मोठी पाहिजे.
जातीचा इथे कुठे संबंध नाही असं यावेळेस आवर्जून सांगता येईल. त्याचबरोबर गडकरीजी पुढे सांगतात की आपल्याकडे ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ड्रायपोर्ट्सचं उदाहरण त्यांनी दिलं आहे. जालन्याला ड्रायपोर्ट उभा राहतोय, तो ड्रायपोर्ट समुद्रच मी इकडं आणलाय असं ते एका वाक्यात बोलले. खरंच आहे, समुद्रच आणल्यासारखंच आहे. कारण ज्या ठिकाणाहून हा माल ने आण करायची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आता इथून उभी जर राहिलेली आहे तर आपल्याकडचा कापूस महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, आपल्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये जिथे कापसाचे उत्पादन अत्यंत जास्त चांगल्या प्रमाणात केलं जातं, तो कापूस आपण या ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातनं, रेल ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातनं दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोहोचवायला निश्चितच खर्च कमी येतो आणि ती व्यवस्था आपण इकडे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातनं शेतकऱ्यांचा कापूस हा बांगलादेशपर्यंत घेऊन जाणं शक्य होणार आहे. या गोष्टीचा अंतर्भाव त्यांनी या मुलाखतीमध्ये केलेला आहे. शेतकऱ्यांना भाव मिळाला, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला किंवा शेतकऱ्यांना ट्रान्सपोर्टेशन हे उपलब्ध झालं तर त्यांचा माल हा जागतिक बाजारपेठेमध्ये जाऊन त्याला चांगला भाव मिळू शकणार आहे. त्यांनी एक चांगलं उदाहरण दिलं की 1.5 लाख रुपयाचा कंटेनर हा 1 लाखामध्ये पुढे जाऊ शकतोय. तर ही एक चांगली गोष्ट आहे. याच्यासाठी प्रोग्रेसिव्ह असणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीनं नितीन गडकरी जी काम करतायत ती अत्यंत चांगली प्रोग्रेसिव्ह पद्धत आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर त्यांनी अमरावती, नागपूर या भागात, विदर्भात पिकणाऱ्या संत्र्याचं उदाहरण दिलं. संत्रा हा खराब होणारी गोष्ट आहे, 1, 2, 4, 8 दिवस जर करायला तर फळ खराब होणार. पण या संत्र्यावरती जर का प्रक्रिया झाली तर ते खराब नाही होणार. मग त्याच्यासाठी प्रक्रिया उद्योग उभारले गेले पाहिजे, त्यासाठी आपण चालना दिली पाहिजे. तशा पद्धतीचा प्लॅन इथे आता गडकरीजींनी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. ते म्हणतायत की संत्रा या गोष्टीवरती जर का प्रक्रिया करण्यात आली, त्याची बर्फी बनवली गेली, संत्र्याच्या रसामध्ये खवा टाकला आणि त्याची बर्फी बनवली तर ती पुढे विकता येणार आहे, त्याला जागतिक बाजारपेठ मिळणार आहे, त्यातनं शेतकऱ्यांची वृद्धी होणार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींना शेतकऱ्यांची वृद्धी, शेतकऱ्यांची प्रगती या सगळ्या गोष्टीच या संपूर्ण व्हिडिओमध्ये हे महत्त्वाचा घटक होता. इथे जात हा घटक नाही आला, शेतकरी हा घटक अत्यंत महत्त्वाचा त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला. मंडळी, नितीन गडकरी यांचं बोलणं ज्यावेळेस एखादा माणूस ऐकतो तर तो मंत्रमुग्ध होऊन जातो. त्याचं कारणच ते आहे की ज्या पद्धतीनं गडकरीजी आपले विचार मांडतात किंवा ज्या पद्धतीनं ते प्रोग्रेसिव्ह बोलतात. आता मी कुठल्या पक्षाचा चाहता आहे किंवा असं काहीच नाही, मी एका माणसाचा चाहता आहे, त्याच्या विचारांचा चाहता आहे, त्याच्या कार्यपद्धतीचा चाहता आहे. शांत स्वभाव आणि उत्तम कार्य करणारा माणूस म्हणजेच नितीन गडकरी. अतिशय वेगाने अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी ते प्रयत्न करतात. मोठं पद आहे त्यांच्याकडे, पण ज्या ज्या गोष्टी त्यांच्या हातून घडतायत त्या खरंच अद्वितीय आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, भारतामध्ये व्यवस्थित रोड नसायचे, परंतु ज्या वेळेस अटलजींचं सरकार होतं त्यावेळेस परियोजना आखली गेली. भारताचे चार टोकं आणि या चार टोकात एक लाईन, रोड लाईन मॅप तयार करण्यात आला. तो पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर रोडचं नेटवर्क गेल्या 10 ते 15 वर्षात इतकं प्रचंड वाढलेलं आहे, इतकं चांगले रोड आता आपल्याला बघायला मिळतात. मंडळी, ज्या ठिकाणी आता तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, साधारणतः 10-20 किलोमीटर जरी जायचं असेल तरी दीड दीड तास लागायचा, <laughs> रोडच उपलब्ध नव्हते. पण आता गावागावांमधनं शहरा शहरांपर्यंत अगदी सुसाट वेगाने तुम्ही गाडी चालवू शकता अशा पद्धतीचे रोड इन्फ्रास्ट्रक्चर संपूर्ण भारतामध्ये उपलब्ध होत आहे. रोडचं जाळं निर्माण होत आहे आणि यातनं भारताची प्रगती, भारत हा गतिमान होतोय. निश्चितच यामध्ये खूप मोठं योगदान हे गडकरीजींचं आहे. जेव्हापासनं त्यांनी हे मंत्रालय स्वीकारलेलं आहे तेव्हापासनं या मंत्रालयाच्या मार्फत असंख्य कामं केलेली आहे. मंडळी, मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, एका कार्यक्रमामध्ये गडकरीजी म्हणाले होते, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी त्याच ठिकाणी त्याच जाग्यावरती तंबी दिलेली होती. <laughs> ते रोड खराब झाल्याचं तिथं लक्षात आलं होतं, निदर्शनात आलं होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याच ठिकाणी त्यांनी सुनावलेलं होतं. तर ते आठवत नाही नेमकं काय भाषा बोललेले होते, परंतु जो काम खराब करेल तर त्याला तशाच पद्धतीचे कान हे नितीन गडकरी टोचतात आणि चांगल्या कामाची ते प्रशंसा देखील करतात. ते स्वतःच एक प्रगल्भ पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतात. त्यामुळे निश्चितच गुण, तुमचं कौशल्य, तुमचं ज्ञान हे मोठं आहे, जात नाही. या सगळ्या गोष्टींवरचा हा धावता आढावा विस्तृत झालेला थोडासा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.